हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, मेहंदी काढत होती पोरीला. कशी काढली मेहंदी बघा, दाखवते तुम्हाला मेहंदी. ए इकडे ये इकडे. ए बऱ्याच भाऊ बहीण म्हणतात की अपूर्वाने काढली मेहंदी, नाव तुझं सांगती.
ए
नाही नाही नाही, मीच काढली आणि माझंच नाव सांगती मी. तिला विचारा कुणी काढली या,
मम्मीने.
दाखवते मी तुम्हाला. माग हो ग, पोरीने काय पुसून टाकली राव मेहंदी. ए माग हो,
जा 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 जा
कशी काढली
कुठे गेलं?
जा.
हो का, कशी काढली मी मेहंदी.
जाऊ का मग?
हा
जाऊ का आता?
हा जा जा.
जा जा घालू का मम्मी तुला चैन?
एकीचा चाललाय अभ्यास. हो का, टीव्ही वर आकृत्या लावली ती, कटाय आकृत्या लाव बर.
आणि लागणारच ना.
हे काय टीव्ही चाललाय, सिव्हिल इंजिनियर व्हायचंय ना तिला.
काय दमाने.
झोप लागली व्हायलच.
मग काय
उई, माझी चेन चोरीला गेली आई.
तो देशील पाय बाय एखादा मोडून टाकशील माझा.
माझ्या गळ्यात टांगून ठेवली तिने. हे काय हिने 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 गेम केली हिने. माझ्या लेकी आहे तर भावा बहिणीनं ह्या. हा लहानाच्या मोठ्या तुमच्या पुढं झाले त्या. ही गुबदुल कसं होत, लहान होत तवा गुबदुल्याच्या चपात्याच आणि हिने इडी व्हायचं की. किती किती वर्षाची होती पिया त्यावेळेस, व्हिडिओ चालू केले त्यावेळेस? दहा वर्षाची असल, दहा वर्षाची.
नाही, मीच होते दहा वर्षाची.
नाही, दहा
ए माझा खोड
मी तेव्हा तिसरीला होते.
वर्षाचीच होती.
शिवने खोड रबर घेतलाय काय का?
दुसरीला दुसरीला तेव्हा टिकटॉक होत चालू.
अगं बाई, आता ती सोळा वर्षाची झाली, चार पाच वर्ष झालं युट्यूब वर आहे मी. मग ती किती वर्षाची होती? दहा अकरा वर्षाची होती तवा. हिज्या हिज्या ह्याची आणि ही होत न नचकुल.
कोण?
ही काय ही एवढं एवढंच होतं, काय शायनिंग हाणायचं, काय गुद्दान हिलदान कलत.
आणि मी?
तू होती मांजराच्या पिलावाने.
I
कशी दात आहे
ओके नंबर असा.
तोंड वाकडं करू करू.
मम्मी इथं पार डोंगरच पाडायची मम्मी.
कशी
तोंड वाकडं करू करू.
चेन घातली माझ्या गळ्यात आहे का?
ए मम्मी, आपण ना होती का पुढं इथं डोंगरच पाडायची, डोंगरावाने पुढं असं
हा.
कधी लागतंय?
जा जा के कहा मिन्नत फरियाद करोगे, लो हमने तुम्हें दिल दिया क्या याद करोगे.
असं करायचं.
भाऊ बहिणीनं म्हणतात ना, सून नाही तवर खाऊन घ्या आणि लेक नाही तवर लिहून घ्या. लेकी आली हो का, लेकीनं लगेच ठोप घेतला माझा. त्यो मी आज आंगड घातलेलं, म्हणले की मला पाहिजे फिटिंग करून दे. आता बाया अव मी हाय असा काढून फेकला भावा बहिणीनं, काय सांगू तुम्हाला. म्हणूनच आहे ना ती म्हणतात ना, सून नाही तवर खाऊन घ्या आणि लेक नाही तवर लिहून घ्या. लेकी काय नटू देतेत वय आईला तवा.
सून आल्यावर खाऊन देत नाही ग गुणाने, लेक आल्यावर नटून देत नाही ग गुणाने.
<laughs>
लागणार बाबा.
मी नटून देते की मी उलट तुझा मेकअप करते.
मम्मी केस सोडल्यावर भारी दिसते म्हणून सोडले केस.
सोडले म्हणूनच केस सोडले, भारी दिसते म्हणून.
आई
आता दाजी तर नाही तुमचा नाव जत बाया मला भारी दिसती ही म्हणून. त्यांच्या मने काय हरभऱ्याच्या झाडा फिरा मी चढते का काय कोणास ठाऊक. पण नाही व चढायचे भावा बहिणीनं हरभऱ्याच्या झाडा.
जाऊ दे, जाऊ दे.
सांगा व दाजीला जरा नाव जत जा म्हणावं बायकोला, तेवढंच बायकोच्या जीवाला बरं वाटतं व, बाकी दुसरं काय आहे तवा.
कुणाला मेहंदी काढायची? काढू का
काढली की मी तुझ्या हातावर.
तुला?
आता माझ्या हातावर मी काढली होती, थोडीच डामका काढला होता. हे काय इथं त्या बांगड्यांमुळं काढलाच नाही.
मम्मी एक जाऊन दे धडाकेबाज म्हणून.
हा काय ग, काय धरायची बात, गाणं पिक्चर नेमकं काय? आणि तिचा शिवीचा अभ्यास चाललाय, ती ते शिवीच टीव्हीवर नक्षा जोडायला लागली, त्याचं काय.
ती जाईन की तिकडं.
काय लावायची?
अग
ही बघितलं का बंदूक तिने केवढी मोठी काढली आहे.
बाई, गोळ्या घालायची धडा धडा.
ही बी हिचा बी चोवीस तास अभ्यास चालू असतो. ही बी अभ्यास करून टीव्हीचा रिमोट घेऊन बघत असते बर का, पण त्या आकृत्याशिवाय दुसरं काय नाही तिला बघाय त्याच्यावर. आता तुलाच
मी गोष्टी लावते.
दाखव.
त्या अपूर्वाची चेन काढून माझ्या गळ्यात घालून ठेवली तिने. हो का?
मगाशी त्याच्यात हिरे दिसले तिला, तर ना लगेच <laughs> तिच्या गळ्यातला ओम काढून माझं फुलपाखरू घेऊन तिच्या गळ्यातला ओम माझ्या गळ्यात टाकला आणि माझं फुलपाखरू लगेच तिच्या गळ्यात टाकलं.
हा,
<laughs>
पण ओम मध्ये किती ताकद आहे ही तिला काय माहिती आहे भाऊ बहिणीला. आ
राजकीय
तर आज केलं तर मस्तपैकी जेवणाचा बेत पोहे केलं होतं, दुसरं काय केलं नव्हतं, पोहेच केलं आणि पोहेच
भाजी
माझ्या
खाल्लं. तर भाऊ बहिणीनं
इथं काय म्हणतात ग, अंड्याची माती धारच निघली.
आता उद्या तर आहे उपास, हरतळकीचा उपास. परवा दिवशी बसणार गणपती बाप्पा. अपूर्वा तर आजच निघाली होती डेकोरेशन करायला गणपती बाप्पाचं.
पण तू करू दिलं नाही.
काय लावायची ग तुला?
नाही ना
अय लागलं. काय लावायची सांग?
आकृत्या.
लायब्ररीत
काय बोली दुसरंच येतोय
इकडं की बरं.
तुझं.
आयो भावा बहिणीनं मी टीव्ही दिसती या <laughs> आपल्या टीव्हीवर. माझाच मी व्हिडिओ बघितला होता म्हणून.
कोणतं?
ती काय मी लावू नको, नाही तर इथं गाणं चालत नाही, गाणं चालत नाही.
अगं सगळा आवाज, सगळा आवाज कमी हो.
भावा बहिणीनं बघायची का मी टीव्ही कशी दिसतीय?
तीन लेकरांची आई आता
आवाज कमी कर,
अख्खा कमी कर.
बॉलिवूडची हिरोईन होऊन.
आवाज कमी सगळा कर. तीन लेकराची आई हिरोईन होऊन बॉलिवूडच्या मार्केटला उतरली. आता सगळ्यांचा बाजार संपलेला आहे, सगळ्यांनी गबाळ गुंडळा.
ओक लावते मी.
हा लाव. हो का, हो का तुमची पूनम ताई यर तर्रा. अगं बया किती मग काढतीन, किती आकाडती. आता काय करू बया, आता काय करू, अय्यो किती मग काढती, आता काय करावं बाई. थांबा भाऊ बहिणीनं मागच्या कॅमेऱ्याने दाखवती, मागच्या कॅमेऱ्याने बघा. मलाच बघून हसतात माझ्या लेकी, बघा ऐका, आईला बघून हसतात त्यांच्या. बघा ना किती मग काढती त्यांची आई. तो का तो का अय्यो किती मग काढती किती आकाडती बाई. अगं लाव की.
लावलंय की.
तो का अय्यो आता काय करू बाया, आता आता काय करू बाया. अय्यो किती मग काढती बघा की, बघा की तिला वाटतं हिरोईनच आहे का काय कोणास ठाऊक बॉलिवूडची. आता काय करू बाया.
पूनम तुपेला वाटतंय हिरोईनच आली काय ना मार्केटला, आत्ता काय करावं बाय.
सांग. ए कोणतं?
आठवण राहील तुमची आई कशी नाचत होती, हाय का नाही?
हम्म, म्हातारी झाल्यावर.
आणि मग तुमच्या लेकरांना दाखवा, हो का तुमची आजी कशी नाचती बघा, तुमच्या आजीचा किती वट होता बघा, तुमची आजी बर का.
ऐ ऐ ऐ ऐ ह्या तिन्हीतलं कोणतं आहे? ऐ
माझ्या नातवंडांना दाखवा,
हम्म.
ह्या तिन्हीतलं कोणतं आहे? ही आहे का, ही आहे का, ही आहे का?
माझी नातवंड बघितलं तर म्हणताल का नाही भावा बहिणीनो, आमची आजी किती फॅशन बाज होती, आमची आजी किती शायनिंग हाणत होती, किती मकडत होती, म्हणताल का नाही माझी नातवंड?
ए बाई, यांनी नाही अवघड दाखवत
आ
ती फक्त शॉर्ट व्हिडिओ मध्ये पकडत होती.
आणि इडी वारी मोठ्या इडीमध्ये
हा. एक असा इथं बुचडा बांधून.
मग शेट इडीवच असतात मकडायला, मोठ्या इडीव नसते तर मकडायला का नाही भाऊ बहिणीनं? चला भाऊ बहिणीनं, दाजी हो का आज एवढी तब्येत दाजीची खराब होती तरी दाजी गेलंय का कामाला. आणि आता तुम्हाला सांगते थंडन तापन येत होता, गोळ्या खाऊ खावच कामाला जातोय दाजी, आता काय सांगू. हम्म मस्त म्हणलं होतं अहो राहू द्या, नका जाऊ नका जाऊ, ऐकतं का दाजी तुमचं? नाही ऐकत. म्हणलं दुखणं आलंय तर म्हणलं नका जाऊ कामाला, दाजी ऐकत नाही व. जा जा के कहा मिन्नत फरियाद करोगे, लो हमने तुम्हें दिल दिया क्या याद करोगे. उद्या कसली साडी नेसू भावा बहिणींनो? अग बाय आता काय करू? हो का हो का बघा आहे का ते एम आय काय एम आयच्या ह्याने तयार केली ती बी पिया ती जयसीचं नाही का व्हिडिओ, ती डॉल्फिन माशाने गिळलेलं, आ ती बी फेक फेक आहे त्या न्यूज सगळ्या.
हो ओके इथं. हो.
ती नाही मेली जेसिका. ती असते बनवली.
ही काय जयसिका, जयसिका पण मेली नाही तरी लोकांनी एम आय च्या द्वारा फेक न्यूज करून
एम I नाही, ए आय.
तो
ये आय हा ये आय
मग ती तोंडात कस काय धरलं दाखवलं?
कशात
ती काय ए आय ने बनवलंय ती ए आयच्या द्वारा फेक न्यूज पसरावल्या ते लोकांनी.
नाही ना मेली ती.
नाही नाही ती तिनं विश्वासानं सांगितलंय मला मासा खातच खाऊ शकत नाही म्हणून. ती डॉल्फिन माणसाला खात नाही आणि ती मला खाऊ शकतच नाही. ती म्हणली मी पूर्ण विश्वासाने म्हणजे पूर्ण यकीन के पुरा यकीन के साथ कहती हूँ अशी म्हणत होती. बघा मग, आणि लोकांनी काय आगडांची बगडम उठावलंय सोशल मीडिया म्हणले भाऊ बहिणीनं असंच का असतं, आगडम बगडम बंबे बो अस्सी नब्बे पुर्रे सो काय बी उठवत्यात. हा, आणि जी खऱ्यानं सत्याने इडिओ बनवताय त्यांना लोक नावं ठेवत बसते ती, आणि जी खोट्याने व्हायरल करते ती इडिओ त्यांना कोणी नावं ठेवी नाही. बाया खऱ्याची दुनियाच नाही बाया नवाल. मला तर लय राग येतो बघा काय काय टायमाला, पण गिळती गट्ट भावा बहिणींनो, काय सांगू तुम्हाला. नाहीतर मला तर इतका राग येतो ना, लय राग येतो काय काय टायमाला. पण तरी पण नरडीला आलेला मी महागारी गिळून टाकते गाठकोनी. चला भावा बहिणीनो, चाललाय पियूचा अभ्यास. अपूर्वांनी काढल्या काढून घेतली माझ्याकडून मेहंदी. काय नाही त्याला बघायला चित ही आहे ते आकृत्या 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 बघायच्या आकृत्या त्या शे पियाला.
हेच होतंय सगळं त्या डॉल्फिन माशाचं.